ही निवडणूक आपल्याला का जिंकायची आहे? ही निवडणूक आपल्याला एवढ्या करता जिंकायची आहे की मंगळवेढा तालुक्यामध्ये जी 700 कोटीची उपसा सिंचन जे 24 गावाची योजना आहे, ही योजना त्या 24 गावातल्या शेतकऱ्यांच्या बांधा बांधापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. ही निवडणूक का जिंकायची आहे? ही निवडणूक पंढरपूर तालुक्यामध्ये MIDC चा पहिला टप्पा तर आपण निर्माण केलेला आहे, पण दुसरा टप्पा निर्माण करून 10,000 कुटुंबांना त्या ठिकाणी काम लावण्यासाठी आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. म्हैसाळ योजनेमध्ये 19 गावातील सर्व शेतकऱ्यांना म्हैसाळ योजनेमधून त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे आणि ज्या ज्या गावात 19 गावामध्ये तलाव आहेत ते तलाव त्या ठिकाणी भरून काढण्यासाठी आज आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. बंधूंनो, मंगळवेढ्यामध्ये 100 कोटीचं 100 बेडचं हॉस्पिटल निर्माण एक चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. निंबोनीमध्ये त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय निर्माण करायचं आहे. पंढरपूरमध्ये 200 बेडचं हॉस्पिटल आणि त्या ठिकाणी 1000 बेडचं एक हॉस्पिटल निर्माण करायचं आहे. हे हॉस्पिटल त्या ठिकाणी सगळ्यात Maharashtra त अद्ययावत हॉस्पिटल चांगल्या पद्धतीचं करून लोकांना आरोग्याची सेवा देण्याकरता आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. तामदर्डी बंधारा, वडापूर बंधारा बांधून त्या ठिकाणी उचेठाणपर्यंतच्या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जी पाण्याची उन्हाळ्यामध्ये कमतरता होत होती त्या सर्व शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी आज या ठिकाणी आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. या निवडणुकीमध्ये जे वाड्या वस्त्यावरचे रस्ते आहेत, अजून काही अपूर्ण राहिलेले आहेत, ते सर्व रस्ते पूर्ण करण्याकरता आज आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. मान नदीमध्ये 1 TMC पाणी, हे महाबळेश्वर कोयनावरून आलेलं पाणी, टेंभूचं पाणी त्या ठिकाणी मान नदीमध्ये आणण्याकरता आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. बंधूंनो, येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी कमळाच्या पुढे बटन दाबून 23 तारखेला गुलाल उधळायचा आहे आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची देवभूमी आणि संतभूमीची ही पताका या ठिकाणी विधान भवनामध्ये आपण फडकवायची आहे.